जीव कासावीस झाला, श्वास हा अडला जरी, दाटला अंधार आणि संप.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातात अकाली निधन झालं आणि ही बातमी पचवणं अख्ख्या महाराष्ट्राला जड जात आहे, अशक्य असं होत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातला एक असा नेता ज्याने घड्याळाच्या काट्याभोवती प्रशासन, सर्वच राजकीय पक्ष, त्यांचे नेते, कार्यकर्ते यांना फिरवलं, तो दादा नावाचा झंझावात आज कायमचा शांत झालेला आहे. दादाच्या निधनामुळे पूर्ण महाराष्ट्रात शोककळा असताना राजकीय वर्तुळात एका खास नात्याची चर्चा चालू आहे. अजित दादा आणि देवेंद्र फडणवीस या दोन नेत्यांची मागच्या काही वर्षात राजकारणापलीकडची एक खास मैत्री, मैत्रीच्याही पलीकडे एक जीवाभावाचं नातं जमलं होतं. हे नातं एकामेकांनी कसं जपलं याचंच आज आपण विश्लेषण करणार आहोत. दादांच्या या अकाली एक्झिटमुळे देवेंद्र फडणवीसांनी नेमकं काय गमावलं हे समजून घेणं गरजेचं आहे. नोव्हेंबर 2019 ची ती पहाट, ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. हा नुसता भूकंपच नव्हता, तर त्या क्षणी त्या वेळेला अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनीही आपलं पूर्ण राजकीय अस्तित्व पणाला लावलेलं होतं. जरी ते सरकार 80 तासात कोसळलं तरी तो पहाटेचा शपथविधी आणि त्या शपथविधीमुळे ह्या दोन नेत्यांमध्ये एक अतूट विश्वासाचं नातं निर्माण झालेलं होतं. फडणवीसांना दादाचा खंबीरपणा आवडला होता आणि दादांना फडणवीसांची प्रशासकीय शिस्त, तिथूनच या मैत्रीची खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली होती. हा शपथविधी झाला. हा शपथविधी काही जास्त काळ टिकला नाही, हे सरकार कोसळलं. शपथविधीनंतर दादा परत महाविकास आघाडीकडे परतले, तेथे ते परत उपमुख्यमंत्री झाले. पण अनेकदा तेथे स्पष्ट जाणवायचं की तिथल्या कार्यपद्धतीमुळे त्यांची घुसमट होते. याच काळात विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी दादांवर कडाडून टीका करायची. ही टीका कोणत्याही प्रकारे वैयक्तिक नव्हती, तर ती धोरणात्मक असायची. सभागृहात एकामेकांचे वाभाडे काढल्यानंतरही सभागृहाच्या पायऱ्यांवर बाहेर कुठेही भेटतील तर त्यांचा एकामेकांसाठी एकामेकांच्या डोळ्यामध्ये आदर असायचा. आणि हा माणूस शब्दाचा अतिशय पक्का आहे हे फडणवीसांना ठाऊक होतं. या माणसाला आज नाही तर उद्या आपल्यासोबत घ्यायचं हे त्यांनी पक्क करून ठेवलेलं होतं. जुलै 2023 जेव्हा दादा आपल्या 40 आमदारांसोबत महायुतीत सामील झाले, खऱ्या अर्थाने हा काळ दोन मित्रांच्या जवळ येण्याचा सुवर्णकाळ ठरला. आणि याचा सगळ्यात मोठा फायदा 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये पाहायला आपल्याला मिळाला.
देवेंद्रजींचं सूक्ष्म नियोजन, एकनाथ शिंदेचा जनसंपर्क आणि अजितदादांचा प्रशासकीय धडाका जेव्हा एकत्र आला तर महायुतीनं प्रचंड असं बहुमत मिळवलं, ऐतिहासिक असं यश संपादित केलं.
तो सर, कल देवेंद्र फडणवीस जी सीएम पद की शपथ ले रहे हैं, क्या आप और अजीत दादा पवार साहब भी कल डिप्टी सीएम पद की शपथ लेंगे?
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ही दी है ना.
शाम तक उनका समझ में आएगा.
नहीं,
मैं तो लेने वाला हूँ, मैं लेने वाला हूँ.
दादा को नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
या विजयानंतर महाराष्ट्राचे सत्तेचे समीकरण जुळले, ते राज्याच्या इतिहासात मैलाचा दगड ठरले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, अजितदादा एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून आपली जबाबदारी स्वीकारली. तिघेही तीन वेगवेगळ्या स्वभावाचे, तिघांमध्ये एक धागा समान, तो म्हणजे विकास काम. विकासाचा ध्यास असलेले तीन नेते ज्यावेळेस एकत्र येतात तेव्हा महाराष्ट्राचा गाडा बुलेट ट्रेनच्या वेगाने धावू लागला. मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांनी दादांना त्यांच्या विभागासाठी पूर्ण मोकळीक दिली होती आणि दादांनीही लाडकी बहीण योजनेपासून ते शेतकऱ्यांच्या मदतीपर्यंत प्रत्येक फाईल स्वतःच्या देखरेखीखाली मार्गी लावली. कॅबिनेटच्या बैठकीत या तिघांमधील एकी, कामाचा ताळमेळ हे बघून प्रशासकीय अधिकारी देखील थक्क होत असत आणि त्याचा दराराही या अधिकाऱ्यांवर होता. सत्तेत असूनही एकामेकांचे पाय न खेचता एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्राचा राजकारभार कसा केला जातो याचा आदर्श या त्रिकुटाने, या त्रियांनी घालून दिलेला होता. आता मीडियाला सवयच आहे की छोट्या छोट्या गोष्टींमधून पक्षांमध्ये भांडणं असल्याचं दाखवायचं. ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे असो, फडणवीस असो किंवा दादा असो, या तिघांनी मिळून राज्याचा गाडा चालवला, हे खरंच राजकारणात पुढील येणाऱ्या पिढीने शिकण्यासारखं आहे. आणि म्हणूनच आज ज्यावेळेस अजितदादा गेले, दादांच्या जाण्यामुळे महाराष्ट्राच्या विकासाच्या इंजिनमधील एक अत्यंत आवश्यक आणि महत्वाचा असा भाग निखळलेला आहे. पण विश्लेषक म्हणून मी इतकंच सांगेन की जे नातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांचं होतं हे केवळ सत्तेपुरतं नव्हतं, हे नातं होतं एकामेकांना परस्पर पूरक असण्याचं. देवेंद्रजीच्या शब्दांना दादा कधीही खाली पडू देत नसत आणि दादाच्या कामाच्या आड फडणवीस कधीही आलेलं दिसलं नाही. फडणवीसांनी दादांची एखादी फाईल अडवली असं कधीही झालेलं नाही. आणि तेव्हा त्याचमुळे आज ज्यावेळेस संजय राऊत यांच्यासारखी मंडळी दादांच्या मृत्यूच्या आडून सत्तेचे टोमणे मारतात तेव्हा त्यांना इतकंही कळत नाही की देवेंद्रजींनी राजकारणातला त्यांचा एक उपमुख्यमंत्री नव्हे तर आपला एक विश्वासू सोबती गमावलेला आहे. अशा प्रकारे विश्वास ठेवणं राजकारणात आपल्याला खूप कमी लोकांमध्ये दिसतं, अतिशय दुर्मिळ असं चित्र आहे. तर सरते शेवटी काय मित्रांनो, अजितदादांचं अकाली निघून जाणं हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठा युगाचा अंत. देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांची जोडी महाराष्ट्राला खूप काही देऊन जाणार होती, पण नियतीला हे मान्य नव्हतं. आणि दादाच्या अकाली निधनामुळे ही जी निर्माण झालेली पोकळी आहे, ही पोकळी भरून निघणं खूप अवघड. महाराष्ट्राने एक उमदा असं नेतृत्व हरवलेलं आहे आणि देवेंद्रजींनी आपला एक जवळचा मित्र अजितदादांच्या पवित्र स्मृतीस माझी भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मित्रांनो, आपल्याला दादा आणि फडणवीस यांच्या जोडीबद्दल कोणती आठवण आहे, काय आठवतं कमेंटमध्ये लिहा. आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.